नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या भूशास्त्र संकुलामधील सौ स्मिता महेश पोरे यांनी चितकारा विद्यापीठ, पंजाब येथे आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय अन्वेषण 2024-25 या संशोधन स्पर्धेमध्ये PhD कॅटेगरीमधून इंजिनिअरिंग व टेक्नॉलॉजी विभागामध्ये द्वितीय क्रमांक पटकावला. या कामगिरीबद्दल त्यांना 50,000 रुपये रोख रकमेचा धनादेश प्रदान करण्यात आला. सोलापूर विद्यापीठाच्या वतीनं स्मिता महेश पोरे या विद्यार्थिनीने विद्यापीठाचे प्रतिनिधित्व केले. त्या यशाबद्दल पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर, प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव श्रीमती योगिनी घारे यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. आविष्कार कॉर्डिनेटर म्हणून डॉक्टर विनायक धुळप यांनी काम पाहिले, तर डॉक्टर वनिता सावंत यांनी संघ व्यवस्थापक म्हणून काम पाहिले.